नमस्कार मंडळी, Sonali's kitchen cookingमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग आजची स्पेशल रेसिपी बघूया, म्हणजेच आवळा मुरंबा. हा आवळा मुरंबा तुम्ही पाच ते सहा महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि तो ब केल्यानंतर तुम्हाला असं वाटणारच नाही का हा आवळ्याचा मुरंबा आहे. त्यामुळे ही स्पेशल आणि इतकी टेस्टी रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. चला तर मग बघूया. इथे सर्वात कमी म्हणजे खूप कमी असे साहित्य वापरले जाणार आहे. त्यासाठी मी इथे पाचशे ग्रॅम आवळा घेतला आहे आणि अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. हा गुळाचा मुरंबा आहे. त्यानंतर मी इथे आवळा इथे वाफवून घेणार आहे, म्हणजेच मऊ करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी इथे मऊ करण्यासाठी म्हणजे वाफवण्यासाठी ठेवलेले आहे. इथे दहा ते पंधरा मिनिटासाठी मग आवळा व्यवस्थित वाफून तयार होतात. चला तर मग इथे आवळा व्यवस्थित वाफून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता ते पूर्ण मऊ झालेले आहे. अशा पद्धतीने मऊ करून घ्यायचे आहे, खूप जास्त पण मऊ करून घ्यायचे नाही आहे, त्यामुळे मुरंबा व्यवस्थित होणार नाही. चला तर मग पुढची स्टेप बघून घेऊया.
अशा पद्धतीने आवळा तयार करून घ्यायचा आहे.
त्यानंतर मी ते गॅसवर पॅ पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये एकदम कमी असं पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेला गूळ टाकायचा आहे आणि पूर्ण मिक्स होऊन द्यायचा आहे पाण्यासोबत. तो व्यवस्थित मिक्स झाला का त्यामध्ये आपण जे वाफवलेले आवळा आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथं गूळ व्यवस्थित मिक्स होतोय पाण्यामध्ये. एकदम कमी पाणी टाकायचं आहे, त्यामुळे गूळ जळणार नाही, म्हणजेच पॅनला चिटकणार नाही. त्यामुळे मी थोडंसं एकदम कमी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये गूळ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. त्यामध्ये मग मी वाफवलेले आवळा टाकून घेतलेले आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे गुळाच्या पाण्यामध्ये. एकदम कमी पाणी टाकायचं आहे यामध्ये. त्यानंतर इथे तुम्ही पंधरा ते वीस मिनिटासाठी हे आवळा आणि गूळ हे व्यवस्थित मिक्स होऊन द्यायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित शिजवून द्यायचं आहे आवळा त्या गुळामध्ये, म्हणजे त्यामध्ये एकदम छान टेक्स्चर तयार होता आणि आवळा अजूनसुद्धा मऊ होऊन गुळामध्ये मिक्स होतो. त्यामध्ये काही काढायचं नाही. तुम्ही बघू शकता इथे आवळा मुरंबा तयार झालेला आहे. हा तुम्ही पाच ते सहा महिन्यांसाठी स्टोअर करू शकता आणि हा तब्येतीसाठी एकदम उत्तम आहे. तुम्ही नक्की बनवू शकता. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Sonali's kitchen cookingला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Sonali's kitchen cookingला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.